नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता आठवी प्रकरण पंधरावं ज्याचं नाव आहे क्षेत्रफळ, या प्रकरणावर आज आपण चर्चा करणार आहोत आणि यामधला सराव संच पंधरा पॉईंट तीन आज आपण बघतोय. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण दहाव्या प्रकरणापासून चौदाव्या प्रकरणाचे सगळे सराव संच बघितलेत आणि पंधराव्या प्रकरणातला पंधरा पॉईंट एक आणि पंधरा पॉईंट दोन हे सराव संच सुद्धा बघितलेले आहेत. तुम्ही नसतील बघितले तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून या अगोदरचे सगळे सराव संच तुम्ही बघू शकताय. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर जाऊयात पुढं. तर इथे तुम्हाला समलंब चौकोनाचा विचार करायचा आहे. समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ, समलंब चौकोनाचं क्षेत्रफळ काय, एक छेद दोन गुणिले समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज गुणिले उंची असं करायचंय. जसं की या ठिकाणी बघा आपल्याला विचारलंय area of quadrilateral A B C D. आता एबीसीडी हा एक समलंब चौकोन आहे, याचं क्षेत्रफळ काय, एक छेद दोन गुणिले समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज. इथं काय दिलंय बाबा, या एबी आणि सीडी या दोन समांतर लांबी आहेत, म्हणजे एबी आणि सीडी यांची बेरीज. काय करायचं, एबी अधिक सीडी समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज गुणिले उंची. या ठिकाणी एडी ही उंची असणार आहे, गुणिले एडी. आता इथं बघा कॅल्क्युलेशन करू, एक छेद दोन गुणिले एबी अधिक सीडी. आता एबी अधिक सीडी, एबी किती दिले आपल्याला, एबी तेरा आणि सीडी नऊ, मग इथे लिहायचं तेरा अधिक नऊ गुणिले एडी, एडी किती आठ आहे. बघा एक छेद दोन गुणिले तेरा अधिक नऊ किती झाले बाबा, बावीस आणि गुणिले आठ. आता दोनाने बावीसाला भाग लावू, बे एक के बे, बे एक के बे, म्हणजे अकरा गुणिले आठ, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी चौ सेमी किंवा सेमीचा वर्ग सुद्धा लिहू शकताय, अठ्ठ्याऐंशी चौ सेमी हे झालं आपलं उत्तर. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण हा प्रश्न सोडवू शकतो. फक्त सूत्र माहिती पाहिजे की समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज गुणिले उंची. ओके, चला पुढचा प्रश्न. पुढे बघा हा दुसरा एक प्रश्न आहे की एका समलंब चौकोनाच्या समांतर बाजूंची लांबी अनुक्रमे आठ पॉईंट पाच आणि अकरा पॉईंट पाच आहे, त्याची उंची चौदा पॉईंट चार पॉईंट दोन सेमी आहे, तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ. तर बघा समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ, समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ हे सूत्र आहे आपलं, क्षेत्रफळ बरोबर क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले समांतर बाजूंच्या बाजूंच्या लांबींची बेरीज लांबीची बेरीज लांबींची बेरीज बेरीज गुणिले उंची गुणिले उंची. ओके, आता बघा एक छेद दोन गुणिले समांतर ज्या काही बाजू आहेत, समांतर बाजूंच्या लांबी आठ पॉईंट पाच आणि अकरा पॉईंट पाच आहे. आठ पॉईंट पाच अधिक अकरा पॉईंट पाच आणि गुणिले उंची जी आहे ती आपल्याला दिले चार पॉईंट दोन. बघा एक छेद दोन गुणिले आठ पॉईंट पाच आणि अकरा पॉईंट पाच यांची बेरीज बघा, अकरा पॉईंट पाच अधिक आठ पॉईंट पाच, पाच आणि पाच दहाचे शून्य, हातच्याला एक, आठ नऊ दहाचे शून्य, हातच्याला एक, वीस पॉईंट शून्य शून्य म्हणजे वीस. एक छेद दोन गुणिले वीस गुणिले चार पॉईंट दोन. आता बघा बे के बे बेन दहा वीस, मग दहा गुणिले चार पॉईंट दोन, दहा गुणिले चार पॉईंट दोन किती होतं, बेचाळीस चौ सेमी, बेचाळीस चौ सेमी असं आपण या ठिकाणी हे क्षेत्रफळ काढू शकतो. फक्त सूत्राचा वापर आपल्याला नीट करायचा, एक छेद दोन गुणिले समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज गुणिले उंची. तर अशा प्रकारे मित्रांनो हा दुसरा प्रश्न आपण सोडवू शकतो. यानंतर तिसरा प्रश्न आपल्याला बघायचा, शेवटचा प्रश्न थोडासा मोठा आहे परंतु महत्वाचा आहे. बघा तिसऱ्या प्रश्नामध्ये आपण काय करू शकतो बघा, तिसरा प्रश्न जरा डिटेलमध्ये आपल्याला जरा बघा डिटेलमध्ये बघूया, जरा थोडासा मोठा प्रश्न आहे, याला जरा छोटा करूयात आपण या प्रश्नाला जरा, म्हणजे एकच मिनिट फक्त आपण याला छोटा करता येईल का आपल्याला, तर बघा ठीक आहे, चला राहू द्या एवढाच, आता परत वेळ जाईल आपला बराचसा. ठीक आहे, बघा या ठिकाणी मला काय दिलंय, पी क्यू आपल्याला दिलेला आहे सात आणि त्याच्यानंतर उंची चार आहे, पण आपल्याला एस आर पाहिजे. आपल्याला ह्या समलंब चौकोनाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय बाबा, एक छेद दोन गुणिले समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज. पण इथं समांतर बाजूंपैकी एक समांतर बाजू आहे पण दुसरी समांतर बाजू आपल्याला दिलेली नाहीये, तर ती दुसरी आपल्याला काढावी लागणार आहे. मग त्यासाठी आपण काय करू, दुसरी काढण्यासाठी बघा इथे एक आपल्याला लंब काढावा लागणार आहे. असा आपण एक लंब काढू या ठिकाणी, एकच मिनिट, इथं असा लंब काढू छानपैकी अशा प्रकारे. बघा हा एक लंब आपण या ठिकाणी काढला. ओके, हा लंब काढला, याचं, याचं नाव देऊ क्यू ए नाव द्यायला, चला क्यू ए, क्यू ए लंब काढला. आता या ठिकाणी बघा एस बी, एस पी आणि क्यू आर हे दोघं जण एकरूप आहे, आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्या, एस पी आणि क्यू आर एकरूप दिलेला आहे इथे. आता मी काय करू शकतो, आता बघा हा लंब आहे म्हणजे हा एक आयत होईल, मग ही सात तर ही पण सात होईल आपल्याकडं, तीन आणि सात दहा झाली, मग ए आर किती असेल, आता ही तीन आहे तर ए आर सुद्धा तीन असण्याची शक्यता आहे, पण का तीन आहे हे दोघं जण एकरूप दाखवणं खूप गरजेचं आहे. तर आपण काय करू, त्रिकोण पी एम एस व क्यू ए आर मध्ये बघा, त्रिकोण पी एम एस, त्रिकोण पी एम एस व त्रिकोण Q M Q A R मध्ये, क्यू ए आर मध्ये हे दोन त्रिकोण आपण एकरूप दाखवून, एकरूप दाखवल्यानंतर मग आपण एस एम एकरूप ए आर दाखवू शकतो.
यामध्ये जर विचार केला बघा, आता ही पण एक लंब आहे, समांतर बाजूंमध्ये बाजूंमधली उंची आहे आणि ही पण दोन समांतर बाजूंमध्ये येणारी उंची आहे. तर ही दोन्ही आपल्याकडे एकरूप असणार आहे, चार चार क्यू ए एकरूप आपल्याकडे पी एम असणार आहे. तर या दोन त्रिकोणांमध्ये आपल्याला काय दिलंय की बाबा एक कर्ण आपल्याला या ठिकाणी दिसतोय की हे दोन्ही काटकोन त्रिकोण आहे. कोन यम आणि ए एकरूप आहे नव्वद मापाचे, असं लिहा वाटलं तर कोन यम एकरूप कोन ए बरोबर नव्वद अंश आहे. त्याच्यानंतर आपल्याला दिलंय कर्ण पी एस, कर्ण पी एस बरोबर कर्ण कर्ण पी एस आणि पलीकडचा कर्ण क्यू आर, हे दोघ जण आपल्याला एकरूप दिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर बाजू, एक बाजू आहे आपल्याकडे, जी बाजू कुठली, बाजू पी एम एकरूप बाजू आपल्याला काय आहे, बाजू पी एम एकरूप बाजू आपल्याला आहे क्यू ए, बरोबर. उंची आहे तर ह्या समान समलंब चौकोनाची उंची, दोन्ही उंची आहेत समलंब चौकोनाच्या. मग आता म्हणून आपण म्हणू शकतो की हे दोन त्रिकोण, त्रिकोण पी एम एस एकरूप त्रिकोण क्यू ए आर, कुठल्या कसोटीनुसार बाबा, कर्णभुजा कसोटीनुसार हे दोघ जण एकरूप आहे. कर्णभुजा कसोटी, कर्णभुजा कसोटी आपण या ठिकाणी म्हणू शकतो. कर्णभुजा कसोटीनुसार हे दोन्हीच्या दोन्ही त्रिकोण एकरूप झाले. आता दोन त्रिकोण एकरूप, तर एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजू एकरूप असतात, म्हणून आपण म्हणू शकतो की एस एम बरोबर ए आर, एस एम आणि ए आर एकरूप आहे. परंतु आपल्याला काय दिलंय की या ठिकाणी, परंतु आपल्याला दिलंय की एस एम बरोबर आपल्याला दिलंय तीन, म्हणून आपल्याकडे ए आर सुद्धा आपल्याकडे काय झालं बाबा, तीन झालं. ठीक आहे. आता आपण काय करू, चौकोन पी एम ए क्यू हा एक आयत आयत तयार झाला बघा. मग इथं आपण म्हणू शकतो आयत पी एम ए क्यू मध्ये याच्यामध्ये समोरासमोरील बाजू आयताच्या एकरूप असतात, म्हणून आपण म्हणू शकतो पी क्यू एकरूप एस आर, पी क्यू एकरूप सॉरी पी क्यू एकरूप एम ए, पी क्यू एकरूप एम ए, पी क्यू बरोबर एम ए बरोबर सात सेंटीमीटर, सेमी सात सेमी पकडा. मग आपल्याकडे एस आर किती झालं, एस आर बरोबर आपल्याकडे झालं एस एम अधिक एम ए अधिक ए आर बरोबर तीन अधिक सात अधिक तीन, तीन अधिक सात दहा तीन तेरा सेंटीमीटर. तर अशा प्रकारे ही समोरची बाजू आली. मग आता या चौकोनाचं क्षेत्रफळ काढू शकतो. एरिया ऑफ चौकोन P S P Q R S म्हणा, पी क्यू आर एस बरोबर एक छेद दोन गुणिले समांतर बाजूंची बेरीज. समांतर बाजू एक पी क्यू आहे आणि दुसरी एस आर आहे, पी क्यू अधिक एस आर ही समांतर बाजूंची बेरीज गुणिले उंची. उंची काय बाबा, तुम्ही म्हणा पी एम म्हणा किंवा क्यू ए म्हणा, दोन्ही उंची आहेत. एक छेद दोन कंसामध्ये पी क्यू अधिक एस आर, पी क्यू सात आहे आणि अधिक एस आर किती तेरा आहे आणि गुणिले पी एम किती चार आहे, उंची आपल्याकडे चार आहे. आता एक छेद दोन गुणिले सात आणि तेरा झाले वीस गुणिले चार. आता बेन दहा वीस, दहा गुणिले चार, दहा गुणिले चार किती झालं बाबा, चाळीस चौ सेमी, चौ सेमी, चाळीस चौ सेमी हे झालं बाबा क्षेत्रफळ, या चौकोनाचं क्षेत्रफळ. तर अशा प्रकारे मित्रांनो हा प्रश्न आपण सोडवू शकतो. शेवटचा प्रश्न होता, हा झालेला आहे.
तर एकदा चेक करू उत्तर आपलं बरोबर आहे का, बरोबर असेल चाळीस चौ सेमी. तर अशा प्रकारे हा सराव संच पाच पॉईंट तीन झालेला आहे मित्रांनो. तर आजच्या या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.